शुभप्रभात गाईज, जय श्रीराम, जय Hanuman. Welcome to our new vlog new vlog. कसे आहात तुम्ही?
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
मी आता शंभू करणार आहे.
मी आता शंभू करणार.
अजून पारुशी आहे.
अजून पारुशी.
दोन फटके पाहिजे.
दोन फटके पाहिजे.
कुणाला कुणाला पाहिजे? कुणाला पाहिजे?
पप्पाला, मम्मीला, मला.
आमच्या आंघोळी झाल्या, तुझीच नाही झाली. पाठीत दणके पाहिजे माऊच्या.
पप्पाची नाही झाली.
झाली बघ, पप्पानी गंध पण लावलाय.
पावडर लावली, गंध लावला, मी तेल लावलं, केस विंचरले. पारुशी पोरगी आयो.
चला कपले घाला, शंभू कलायची. नाही तर मग बस तशीच, आम्ही दूध पितो ना, आम्ही जातो.
नाही नाही नाही.
गाईज माऊ बघा खाऊन पिऊन झालं आहे. कशी चिटकली पप्पाला? हं? कसं चिटकलं पप्पाला? पिल्लूश सोनश बाळ, काय झालं बाळाला? दूध पिलं बाळाने ह्या मग मध्ये नवीनवाल्या. नवीन कॉफी मग आहे, त्याच्यामध्ये दूध पिलं कॉफी मग मध्ये, हा ना? पिता येत होतं का तुला? नाही पिता येत ना ह्याच्यामध्ये? मग कशाला पिली? तुला तोंड पुसून घे म्हणलं होतं मी. हम्म, टॉवेलला तोंड पुसून घे.
कुठं आली?
पण ते कार्यक्रमात काकाच्या इथं.
कुठं आली तू?
काकाच्या इथं.
काकाच्या घरी आली? कुठे आहेत काका? हा, कुणाचे आहेत काका?
माझे.
कुणाचे आहेत?
माझे.
पांडा कुठे आहे? पांडा छान आहे का पांडा?
<laughs>
काय काय? हा
चला ना. तर गाईज आज आम्ही परत आलोय हॉस्पिटलमध्ये रुटीन चेकअपला. आठवा महिना लागलाय ना, तर आता पंधरा पंधरा दिवसांनी बोलवतात हॉस्पिटलमध्ये. हे बघा माझी माऊ पण आली सोबत. माऊ, ए माऊ, बघा कशी चालती, बघा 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 कशी घेऊन. ज्यूस साठी वरतून निघालो आम्ही. तसंच म्हणती मम्मी आता ज्यूस प्यायचे ना, ये चल इथे बस, ज्यूस प्यायचे ना, ते बनवत आहे ज्यूस, ये ये चल ये लवकर ये.
चल ये बस इथं, चल इथं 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 फुकून बस बस चला.
ये बाहर आवते.
कांदा कोणी
हा मग कोणी नेईन तर मी खाणार आहे खारी पॅटीस. पडशील ग, तिला बघवा, तिला बसवा, तिला बसवा.
बसले.
माकड कसं ज्यूस वर ताव मारते. हम्म हम्म ऑरेंज ज्यूस हा ना. हळू पी, हळू पी. ग्लास नीट पकड. अगं ग्लास नको उचलू.
हे चलता चलता लागलं.
हं? कुठं चलताना लागलं?
ते मम्मा
कोणत्या कोणाच्या घरी लागलं हे?
त्या काकाच्या त्या.
बंटी काकाच्या घरी?
नाही, त्या.
हा काकीच्या घरी.
हा.
हा तर त्या
डोळे बंद करून चालत होती काय?
नाही, उघडून चलत होते.
मग मग कसं काय लागलं?
मग तरी <laughs> तरी कसं लागलं?
नाही नाही. हे आणि हे हे सगळ्या.
माऊ, ते जे खाली चार पीस आहे ते सिक्वेन्स मध्ये लावायचे बरोबर. लाव.
ओके म्हणा. जो जिंकन त्याला फिफ्टी रुपीज आहे मग.
हा.
नाही.
हा बरं. हा हा. हळू हळू हळू. अगं अगं पडलं ते द्या बिस्किट आम्हाला पडलं ते इथं. हा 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 राहू दे. हा याला कुठे ठेवतो?
हे नाही.
तिथं नसतं, इथं लाईन लावायचंय.
आउट झाली माऊ, नाही बरोबर. चला साईडला.
आता माझी बारी.
आता मम्मा.
ओके.
ओके थांब माऊ, पडशील.
रॉंग.
आता माझी बारी.
ते घ्यायची गरजच नाही याची.
माझी हाईट नाही.
खाली कशाला ठेवते बाळा ते? तसंच फिरव ना तिथं.
करू शकत होतीस. एवढा विचार करते. घे लवकर लवकर.
इथं थांबा, इथं.
रॉंग.
हे माझा सिक्वेन्स ठेवला हिने.
नाही.
जो ठेवला होता तोच.
नाही, मी वेगळं.
बंद.
रॉंग.
नाही.
परत परत माव ठेव.
आता आता त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक चान्स देणार, सांगणार बघ किती बरोबर आणि किती चुकीचं आहे. हा थांबा, हा थांब थांब माऊ, थांब आता, थांब, तसंच ठेव माऊ, थांब. आता याच्यामध्ये तीन चुकी, अं, दोन बरोबर दोन चूक.
ओ आता मम्मा, आता मम्मा थांब. आता माझं आता माझं माझा टर्न आलाय. हा बिस्किट सरकवला, फुल सरकव आता. हा हा आता मी, आता मम्मा, आता
हम्म.
आता मम्मीचं राईट.
ओ
मम्मीला भेटले पन्नास.
Fifty rupees.
हे घ्या मम्मीचे फिफ्टी रुपीज. चला
द्या द्या द्या, चला चला चला.
घे.
आता तिकडे कसं यायचं आम्ही? घेऊ का? मी जिंकली आहे.
हा, जिंकली आता. धरा मम्मीचे फिफ्टी रुपीज.
ओके.
आता आम्ही बघू.
हा हा, चला दुसरा गेम स्टार्ट करा. रॉंग.
खाली ठेवा, निघा बाहेर.
रॉंग.
खाली ठेव ना ते. राहू दे, राहू दे मम्मी, ठेव.
थांब.
राईट.
ओ!
<laughs> फिफ्टी.
हा
फिफ्टी भेटले मम्मीला आता.
हा चला, तर नेक्स्ट कोण आहे?
थांब.
माऊ आहे.
मावची टर्न.
माऊ ठेव. आ, ते राहू दे ना, ते बरोबर आहे ना.
हा घे, ठेव. कुठे ठेव?
कुठं ठेवायचंय? रॉंग.
हो हो.
अरे आता वापस मी. आता हा.
मी जिंकली ना? थांब ना
<laughs> पैसे पाहिजे.
तर फुलपात्र खाली ठेव.
आता मी हे ठेवणार आहे.
रॉंग.
शेट्टी यार.
राईट.
ओ पन्नास घे पन्नास.
<laughs> फिफ्टी जिंकले. हा
आता तुला पै- पैसे पन्नास रुपये.
हा, चला आता आता कोण आहे?
हा आता फुलपात्र ठेव. हा. फुलपात्र ठेव ना. हा बरं, ग्लास ठेवला.
कुठे ठेवला? कुठे? एकच एकच एकच.
पण ठेव.
कुठे ठेवला त्यांनी?
हा ग्लास ठेवा.
बरोबर, फर्स्ट नंबर.
आता कुठे ठेवायचंय तुला?
रॉंग.
ओ ओ
आता मी ठेवते.
मी आहे ना अजून.
हा, रॉंग.
हा?
<laughs> रॉंग झालं.
पण रॉंग झालं.
चला कोण आहे आता?
आता मी सर का आता माझी बारी.
चिव चिव.
आता कळलं, आता दादा आणि ताई पन्नास पन्नास जिंकतील.
राईट.
या!
हा
आता मावला जिंकून यावं पण तू
हा, राईट. <laughs> हा हा, चला माऊ ठेव.
जिंकतील तर. हा, कुठे ठेवता?
राईट, जिंकली. अरे वा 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 वा.
रॉंग. हा राईट.
ते बघते ती, टीव्ही ते बघते ती.
टीव्हीतून पाहतो. ती शिवनी चिटिंग केली यावेळेस. हा चिटिंग चिव, पूर्ण चिटिंग केली.
टीव्हीला आपलेच व्हिडिओ चालू ठेवू ना.
हा, टीव्हीला चालू ठेवा, मला काय फरक नाही. पण आता पिठात तोंड घालावं लागेल.
आता काय चिटिंग केली?
चिटिंग केली ना चिव.
काय केली चिटिंग? नाही, थांब, मला हा घ्यायचा नाही.
रॉंग. काढून खाली ठेव.
Right.
बघ.
Wrong. Right. Right.
मी नाही बुडवणार चेहरा त्याचा.
तसं नाही करायचं आचू, तू हारली तर मग तसं का करायचं मग? मग अशी चिटिंग करून जिंक जिंकली होती, तसं नाही करायचं.
मग मग डाव त्याला पण बुडवायला सांग मग.
कोणता डाव?
मग
तो चिटिंगचा होता, तो कसं मान्य धरायचं?
चिटिंग केली.
तसं नाही करायचं. टीव्हीत दिसत होतं, मला पण दिसत होतं सर्व, टीव्ही बंद होती तर. चला, पनिशमेंट घ्यावं लागेल असं थोडी असतं.
पीठ पीठ आणि नाही घ्यायचं का?
अरे, तू हारती म्हणल्यावर तू घ्यायचंच लागेल ना. हे बघा कशी चिडती आहे बाबा. ते बघ. चला घ्या घ्या, चला पनिशमेंट तुझ्याच हाताने घे, तुझ्याच हाताने घे.
बस.
हा, तसं नसतं, तसं नसतं, तोंड बुडवायचं असतं, तसं नाही. तू तुझ्या हाताने घे. दादा काय ना, हा नाही जात असं.
जातो.
तू डोळे बंद कर ना, तू तुझे बुड. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. फोड. आपल्या हातात ठेव ना सुई, हातात ठेव ना सुई.
माझा एक फुटलाय, कचरा ठेवायचा जवळ म्हणजे लवकर काढ. काय फुटले त्याचे दोनच आहेत. ओ
केवढी खुश होते दादाला पिठात तोंड टाकायचं आहे म्हणून.
ये.
आले आले अरे आले.
माझे किती? एक, दोन, तीन, चार, पाच.
घे घे.
पाचच झाले माझे.
तुम्हाला लागोपाठ सेकंदात एकाला पाच क्वेश्चन विचारलं जाईल पटापटमध्ये. हा, पटाकन उत्तर द्यायचे आणि रॉंग उत्तर द्यायचे, ठीक आहे? ज्यांनी खरं उत्तर दिलं त्याला पनिशमेंट. आता रडारडी नाही पाहिजे हा चिऊ.
हा.
जो जिंकल त्याला बिस्किट पुडा आणि जो हारला त्याला पनिशमेंट.
हा.
ओके. तुझ्या डोक्याला केस किती आहे चिऊ?
एक.
तुझ्या हाताला बोटं किती आहेत?
शून्य.
तू कोणत्या वर्गात आहे?
पहिली.
तुला मम्मी पप्पा किती आहेत?
पाच.
तुला बहीण आहे का?
नाही. झाले की पाच.
झाड नाही नाही, एक व्हायचं ना अजून. झाडाला पानं किती असतात?
दोन.
ओके.
आता दादाला.
ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे देवा.
ओके, आता दादाला. हम्म. दादा, तुझं नाव काय?
योगेश.
अं, तुझ्या मम्मीचं शिक्षण काय झालंय?
पहिली.
बडी मम्मी सांगत.
अं, तुझे पप्पा पायलट आहे ना?
हो.
तुझी मम्मी तर ऑलिम्पियड विनर आहे.
हो.
तीन झाले का चार झाले? चार झाले ना?
तीन तीन.
सार्थकच्या टी शर्टचा कलर काय आहे?
येल्लो.
सार्थक अं, सार्थक खूप काळा आहे.
हो.
खरं उत्तर दिला. काळा नाही आहे ना काय, काळा नाही आहे ना, मी मस्करी करते ना.
हा, चल आता वापस माझे पाच.
थांब ना, तो एक क्वेश्चन, मी मस्करी करत होती, एक क्वेश्चन राहिला ना दादाचा. अं, सार्थकच्या घराच्या भिंतीचा कलर काय आहे?
लाल.
ओके, दादा पण पाच क्वेश्चन जिंकला.
घरात फॅन किती?
असं ना, एक दोन.
तुला दात किती?
एक.
बरोबर. तुला डोळे किती?
हजार.
एक एका.
आणि एकच आन्सर डबल रिपीट नको व्हायला हा.
आता किती कि- किती पैसे झाले, प्रश्न झाले?
एक.
झाले तुझे.
पाच क्वेश्चन कम्प्लीट.
Happy birthday, happy birthday.
गप रडकूबाई.
तुला रिटर्न गिफ्ट.
चमचे रिटर्न वाटते.
हा.
तू कितीला आहे?
ग्रॅज्युएशन.
पप्पाचं नाव काय?
राम.
तुला बहीण किती?
शून्य.
तुझे प्रश्न आता पाच झाले.
नाही.
नाही झाले ना, नाहीच झाले. नाही झाले ना, तुला गलत उत्तर द्यायचं होतं, झाले म्हणायला पाहिजे होतं ना.
नाही ना, झालं तर पाचवा.
नाही ना, पाच नाही ना.
पाच झाले ना?
पाचवा होता ना.
पाच
तिसरा होता, तिसरा.
चौथा होता ना?
नाही, पाचवा होता.
नाही, पाच होता.
पाचवा होता.
हा, विचारा.
नाव काय चिव?
आर्थिका.
तुला बहिणी किती आहेत?
एक.
तुझ्या आत्याचं नाव काय?
शीतल.
तुझ्या शाळेचं नाव काय?
विश्वकल्याण इंग्लिश मीडियम स्कूल.
तू कितवीला आहे?
चौथी.
तुझ्या बहिणीचं नाव काय?
आद्विका.
ओके दादा, आता पीठच लावते सर्वांना आहे का? गप ना माऊ.
मीच लावले सर.
स्वतःच लावून घेतलंय माकड्यानी.
हा, विचार त्याला जनरल नॉलेज मला घरचं.
हम्म. असं थोडी आहे, मिक्स विचारणार. आरशात स्वतःला बघते. अं, तुझ्या मम्मीचं शिक्षण काय?
बारावी.
अं, तुझे पप्पा काय काम करतात?
ड्रायक्लीन.
तू कोणत्या वर्गात आहे?
नववी.
अ, तीन झाले.
तुझ्या टी शर्टचा कलर काय? बघायचं नाही, बघायचं नाही.
Skin.
No wrong.
Skin आहे ना.
स्किन कलर नाही तो, असा ग्रीनिश, असा ग्रीनिश कलर आहे, ग्रीनिश.
त्यावर तसं थोडी माहित राहील. स्किन स्किन स्किनचा प्रकारच आहे ना.
नाही, स्किन कलर, स्किनचा कलर कोणता आहे सांग का तुला? बघ, अं, काप कापड आहे तो बघ तिथं, स्किन कलरचा कापड आहे.
कोणता?
तो बघ स्किन कलरचा बे.
सावलीचा चेहरा स्किन कलर.
हा, बाहुलीचा चेहरा स्किन कलर आहे.
तिच्या प्रकारचं ते कसं सांग.
नाही ना, green colour, green.
नाही नाही, ग्रीन कलर पण म्हणू.
लाव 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 मग मी लावला, रडशील नको मग.
दादाला दोनदा पेट. सहा.
ट्वेंटी फोर सहा का? चुकलं.
कसं?
Two into four.
चुकलं.
एक मिनिट ते
हारली, हारली ना.
एकच घालायला लावायचं.
आता दुसरा गाल पण पुढं कर.
नव्हतं लावलं.
बरं बरं, एकाच गालाला लाव, एकाच गालाला लाव. पीठ कमी घे जरा, पीठ कमी घे, खाली सांडते. हातावर पीठ नको घेऊ.
मावशीची पण बारी येईल आता.
हा हा, तसं घे.
नाही, मी नाही करणार. हम्म.
अं,
काही घाबरायचं नाही. काय मस्ती चाललीये? काय मस्ती, काय मस्ती? मम्मी वांग भाजतीये, बघ बर. मम्मी सकाळच्या डब्यासाठी वांग भाजतीये. पप्पा हातरून टाकतायत आणि हिची चाललीये मस्ती, हिची चाललीये मस्ती.
हम्म.
शुभरात्री, जय श्रीराम, जय हनुमान. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये, न्यू ब्लॉग मध्ये. बाय.
माऊ बाय कर.
ए माकडीची मस्ती बघ.
माऊ बाय कर. माऊ. माऊ.
शुभरात्री म्हण. हा, तुला ढकल.
हा चल, बाय कर, बाय कर. शुभरात्री.
जय श्रीराम, जय हनुमान. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर उद्याच्या ब्लॉग मध्ये बाय.
बाय.